खूप खूप स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या. आणि आजच्या व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी खूपच महत्त्वाचा होणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जे KTM करतात ना त्यांच्यासाठी हा खूपच महत्त्वाचा व्हिडिओ, त्याच्यामुळे तुमच्याकडे टाईम नसेल तर व्हिडिओला सेव्ह करून ठेवा, नंतर ज्यावेळेस टाईम भेटेल त्यावेळेस व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चला आता व्हिडिओला स्टार्ट करूया. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजच्या ह्याच्यामध्ये मार्केटमध्ये खूप अलग अलग प्रकारचे ऑइल आलेले आहेत. हे जे झालं आहे ते एका छोट्याशा ऑइलमुळे झालं आहे, कारण की हे जी KTM गाडी आहे त्याच्यामध्ये 1.5 लिटर ऑइल लागतो आणि तो पण स्पेशल KTMचा येतो, तो टाकायचा, नाही तर मग ह्याच्यासारखे तुमची पण अवस्था होईल. आणि नंतर मग ज्यावेळेस तुम्ही खर्च करायला जाल त्यावेळेस तुम्हाला वाटेल की एवढा मोठा खर्च आहे, एका ऑइलमुळे एवढा मोठा खर्च होऊ शकतो. तर तुम्हाला मी आता स्टेप बाय स्टेप दाखवणार आहे पहिल्यांदा, नंतर ह्याच्यासाठी तुम्ही काय केलं पाहिजे ते पण तुम्हाला मी सांगतो. हा जो गाडीवाला आहे तो ह्याच्यामध्ये कॅस्ट्रॉलचं ऑइल टाकतो. हां, कॅस्ट्रॉलचं कधी 900 ml, कधी 1 लिटर, 1200 ml पण नाही, 900 ml oil कॅस्ट्रॉलचं टाकतो. त्याच्यामुळे हे ऑइल जे हे Kamshaft आहे, रोकर आहे, हे सगळे ह्याचे खराब झाले ते. आणि इंजिनमध्ये तर एवढी हालत खराब आहे ते तुम्हाला मी पुढे दाखवणारच आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की या कोणत्या गाडीमध्ये कोणतं ऑइल टाकावं, तर तुम्हाला टेन्शन घेऊ नका, त्याच्यावरती पण एक आपला स्पेशल व्हिडिओ येणार आहे, कोणत्या गाडीमध्ये कोणतं ऑइल सर्वात बेस्ट राहील याच्यासाठी एक अलग व्हिडिओ येईल. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा, जेणेकरून व्हिडिओ जेव्हा पण असे व्हिडिओ येतील त्यावेळेस तुम्हाला नोटिफिकेशन भेटेल आणि तुम्हाला सर्वात व्हिडिओ बघायला भेटेल. तर हे बघा, इंजिनमध्ये तुम्ही बघू शकता किती खराब झालं आहे. जे हे ऑइल येते ना ते जास्त गरम झाल्यामुळे आतमध्ये नंतर मग गरम होऊन चिपकायला जातं लागते. हे बघा, हे बघू शकता, हे तर वरती आहे. आणि ह्याचं <clears throat> जे ऑइल फिल्टर आहे ना ते पण एवढं खराब झालेलं आहे ना की एकदमच असं वाटेल की 2-4 वर्ष हे ते बदलीत न केलं नसेल. हे बघा, हे बघा, पूर्ण तुम्ही बघू शकता किती हे एका सस्तावाला ऑइल, म्हणजे जर तुम्हाला ऑइल टाकताच येत नसेल तर एवढी मोठी गाडी घेऊन काय मग फायदा, बरोबर ना. त्यासाठी जर तुम्ही थोडा थांबून आणि लेट टाकला तरी पण जो स्पेशल गाडीचा ऑइल येतो तोच टाका. हे बघा, ह्याचे जे होल आहे ते पण पूर्णपणे जाम झालेले आहे, त्याच्यामुळे जे इथे जो Kamshaft आपला हे ऑइल तिथंपर्यंत गेलं नाही आणि तिथून पूर्ण हे ते घसून घसून पूर्ण Kamshaft आणि रोकर खराब झाला. त्याच्यामुळे ते एक रोकर नवीन टाकायला लागेल आता. आणि Kamshaft एकच खराब झालं, त्याच्यामुळे जास्त खर्च ह्याच्यामध्ये करायचा नाही, त्याच्यामुळं बजेटमध्ये थोडंसं काम करायचं, त्याच्यामुळे एकच ह्याच्यामध्ये Kamshaft बदली करणार आणि एक रोकर बदली करायला लागेल. बाकी हे पूर्णपणे जे कचरा लागला आहे त्याच्यामध्ये ते पूर्ण आधी चकाचक साफ करायला लागेल, जेणेकरून पुन्हा ते कचरा आहे तो इकडे होलमध्ये जाऊन जाम नाही झाला पाहिजे. मी पहिल्यांदा थोडंसं हे तुम्हाला दाखवतो. हे पूर्ण क्लीन करून घेतलं आहे आणि इंजिनमध्ये पण एकदा इंजिन पण पूर्ण फ्लश करायला लागेल. तुमच्याकडे पण KTM गाडी असेल तर आता सावधान व्हा आणि जो KTMचा स्पेशल 1.5 लिटरचा ऑइल येतो तोच टाका, नाहीतर मग तुमची पण अशी अवस्था होऊ शकते. त्याच्यामुळे ऑइलच्या ह्याच्यात खूपच सावधान राहा. नवीन मी Kamshaft रोकर आणि टायमिंग सेट केलं आहे. तुम्हाला थोडासा ह्याचा टायमिंग कसा येतो हे तुम्हाला मी दाखवतो आहे. हे बघा, इथं हे जे दोन्ही आहेत हे टॉपवरती हे Kamshaft ठेवले, TT हे टॉपच्या साईडला येईल आणि इकडनं मॅग्नेट साईडला जो त्याचा हे बघा टीचा निशाण आहे तो इथे समोर ठेवायला लागेल, जेणेकरून पिस्टन हा टॉपवरती येईल. ते अशा प्रकारे ह्याचा टायमिंग येतो हे बघू शकता. पुन्हा एकदा तुम्हाला समजत नसेल तर ह्याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. मी पटापट सगळं फिटिंग करून घेतो, टॉप कवर वगैरे लावतो आणि गाडीला इंजिन सेट करतो. हे बघा, ते इंजिन पूर्ण फिट केलं आणि पुन्हा एक ड्रीम युगाचं इंजिन आहे त्याच्यासाठी पण ते पण आपण फिटिंग करूया. ह्याचा अलग व्हिडिओ तुम्हाला भेटेल, तुम्ही जर कमेंट कराल तर. चला आपण पटापट आता KTMकडे जाऊया आणि KTMचं पूर्ण काम करून घेऊया. मी पटापट इंजिन लावून घेईन सगळ्यात पहिलं. जर तुमची पण गाडीचं इंजिन ऑइल आहे ते कमी होत असेल किंवा गाडी धूर काढत असेल, नाहीतर मग इकडे तिकडे इंजिनमधून लिकेज ऑइल होत असेल तर तुम्हाला ते काम करायचे असेल तर तुम्ही नक्की माझ्याशी संपर्क करू. तुमचं कोणतंही काम असेल एकदम स्वस्तामध्ये करून देण्याची गॅरंटी माझी आणि ते पण एकदम ओरिजिनल पार्ट्ससोबत. मार्केटमध्ये खूप सामान एवढं महाग विकत आहेत ना की, आणि इंजिनचे काम तर सांगूच नका, एवढं महागात करून देत आहेत ना की सांगू नका, ते पण लोकल पार्ट्स वापरून. आजचा हा कसा व्हिडिओ वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, बाय बाय.